MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. दैनिक केसरीचे आटपाडी तालुका प्रतिनिधी पत्रकार सदाशिव पुकळे यांना दादासाहेब फाळके बेस्ट प्रेस रिपोर्टर पुरस्कार जाहीर झालाय. पुकळे यांनी विविध विषयांवर वृत्तसंकलन केले आहे. या कामाची दखल घेऊन त्यांना पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. सन 2014 पासून त्यांनी पत्रकारितेमध्ये सुरुवात केली. ग्रामीण भागातील अडीअडचणी, शेतकऱ्यांच्या व्यथा अशा विविध विषयांवरती उल्लेखनीय वृत्तसंकलन केलं. तसेच यापूर्वी अनेक वेगवेगळ्या संस्थेचे उत्कृष्ट कामाबद्दल पुरस्कार दिलेले आहेत. या कामाची दखल घेऊन दादासाहेब फाळके इंटरनॅशनल सिने अवॉर्डच्या वतीने बेस्ट प्रेस रिपोर्टर हा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. पुरस्कार मिळाल्यानंतर माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर, जयवंत सरगर, चंद्रकांत पावणे, संदीप पावणे, मोहन खर्जे, नाना मोटे, विवेक पावणे, अण्णा मोटे, सुखदेव पाटील, सुखदेव खताळ उपस्थित होते. तर ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या सौभाग्यवती सोनिया जयकुमार गोरे आणि साध्य फाउंडेशनच्या अध्यक्षा विद्याताई मोटे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी हनुमंत मोटे, बाळासो मोटे, लोकनियुक्त सरपंच सूरज पाटील, गणेश पाटील आणि मान्यवर उपस्थित होते. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.